ठाकरे गट फडणवीसांच्या प्रेमात पडलाय, त्याच्या प्रेमाला पवार गट थकलाय, मंत्री संजय शिरसाटांची टीका. छत्रपती संभाजीनगर. राष्ट्रवादीला महाविकास आघाडीमध्ये राहायचं नाही. शरद पवार यांचा पक्ष महिनाभरात कुठे आहे हे दिसेल. राष्ट्रवादीला पक्ष बदलायची सवय आहे. महिनाभरात त्यांचा वेगळा अजेंडा दिसेल. शरद पवार ajitpawar यांच्यासोबत येऊ शकतात असे संकेत आहेत त्याचे. आणि याचप्रमाणे ठाकरे गट देखील फडणवीसांच्या प्रेमात पडला आहे. त्यांच्या प्रेमातून पवार गट थकला आहे. आज प्रवाहाच्या बाहेर राहणं उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला परवडणारं आहे, नाहीतर माशीसारखं ते तडफडणारं आहे. त्यामुळे त्यांना समुद्रात उडी मारल्याशिवाय पर्याय नसल्याची टीका शिवसेनेचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. आमची टाळी मारायची वेळ गेली आहे, त्यांची वेळ आली आहे. आम्ही कशासाठी चर्चा करायची? त्यांना जाणीव होऊ द्या, त्यांची टाळी येऊ द्या, त्यांनी टाळी देऊ द्या, आम्ही विचार करू. त्यांच्या सरड्याच्या बदलत्या भूमिका महाराष्ट्र पाहत आहे. भवितव्य कोणाला आहे? त्यांचा पक्ष संपलेला आहे, अशी बोचरी टीका संजय शिरसाट यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर केली आहे.
संदर्भात एकत्र करण्यासाठी
आता टाळ्या वाजवायचा टाइम गेलेला आहे. जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी ते विधान करावं. आता आम्ही त्या विधानाकडे पाहणार नाही, त्यांना तर टाळी मारण्याचा संधी सुद्धा देणार नाही.
महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी नगरसेवकांना सांगितलं की तुम्ही तुमच्या स्वतंत्र लढाई तयारी करा, म्हणजे उबाठा पण काँग्रेस सोडून द्यायची तयारी सगळी.
उबाठा तर सोडणारच ना, काँग्रेसच त्यांना सोडते. उबाठा हा राष्ट्रवादी किंवा काँग्रेस यांना सोडत नाही, तर ते पक्ष यांना सोडत आहेत, म्हणून यांची चाललेली तडफड आहे आणि त्या तडफडीचा परिणाम आता अकेला चलोरेच्या भूमिकेत आहे.
असं आहे की तुम्ही सोबत येऊ शकता का? जसं राष्ट्रवादी येते तसं काही शक्यता आहेत का दोन शिवसेना?
कशासाठी या चर्चा करायच्या? उगाच त्यांना भाव देण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यांना जाणीव होऊ द्या ना. त्यांनी हात पुढं का करत नाही? मग टाळी द्यायची की नाही आम्ही ठरवू ना.
हं,
परंतु ते हात देणार नाहीत, मग बघा त्यांनी टाळी द्यायचा प्रयत्न केला परंतु आम्ही हात कसा झिडकारला, हे सगळे काही हावभाव आणायचे काही प्रयत्न आहेत ना.
हं.
म्हणून तुम्हाला सांगितलं. आता यांचे जे फोटो येतात ना, तीन तीन वेळा devendrafadnavis साहेबांना जाऊन भेटणे, मग फडणवीस साहेब चांगले काम करतात त्यांचे गुणगान गाणे, यांच्या ह्या सरड्याच्या भूमिका बदलताना या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. म्हणून आता यांच्या भूमिकेवर कोणीही विश्वास ठेवत नाही.
उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना सांगतात की शिंदे सेनेकडे जाऊ नका, तिकडे काही भवितव्य राहिलेलं नाही काही.
मग त्यांच्या पक्षात कुठे भवितव्य आहे? त्यांचा पक्ष तर डुबलाय. आम्ही 40 ते 60 झालो, ते जे काही 56 होते त्याचे 20 झाले. भवितव्य कुणाला आहे? भवितव्याची भाषा करणाऱ्यांनी स्वतःच्या भवितव्याची थोडीशी चाचपणी करावी, आपण नेमक्या कोणत्या स्टेजवर आहोत. भेटायला येतात त्यांना भेटायचं फक्त काम सुरू करा.
घरोघरी जाणं याच्यासाठी आपल्याला आणखी 10-20 वर्ष चालावं लागेल. हे 10-20 वर्षापेक्षा जो कार्यकर्ता येतो त्याला भेटा, प्रेमाने समजवा, त्याच्या असलेल्या अडचणी समजून घ्या, ते सोडवायचा प्रयत्न करा. हे शिवसेना प्रमुख करत होते. ती जरी भूमिका घेतली तर तुम्हाला दारोदार जायची, घरोघर जायची गरज पडणार नाही.
विधानसभा निवडणुकीवरून वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य केलं आहे की आम्ही सगळ्या ह्या जागा वाटपात वेळ घालवायचो, बैठक 11 वाजेची असायची ती 2 वाजता सुरू व्हायची आणि या सगळ्या गोंधळामुळे आम्हाला सगळा फटका बसला.
ते सगळे सूर्यमुखीच आहेत ना. सकाळी उठायची सवय जसं म्हणत होती, इतरांना नावं ठेवत होते, त्यांना 2-2 वाजेपर्यंत टाइम मिळत नव्हता. पब्लिककडे काय पाहणार आहे ते? पब्लिक जशी आमची नौकर आहे, मतदार आपला नौकर आहे, लोकसभेला कसे आमच्या मागं आले या आविर्भावात होते ते. मग तो आविर्भाव जनतेने सुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवली. जनतेला जे आपल्याला मतदान करतात त्यांना तुम्ही अशा पद्धतीने जर वागवत असाल किंवा अशा पद्धतीने त्याला काउंट करत असाल तर ही ती जनता आहे. चांगल्या चांगल्या भल्या भल्याला खाली उतरवलेलं आहे त्यांनी.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.